नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण डेअरी फार्मिंगमध्ये कोणती गाय जास्त उत्पन्न देऊ शकते किंवा नफ्याची नफा देणारी जास्त गाय जास्त नफा देणारी गाय कोणती, तर ते आज आपण बघणार आहोत. कारण बरेच शेतकरी किंवा पशुपालक असे आहेत की त्यांचा फक्त म्हशीचा डेअरी फार्म आहे. काही नवीन होतकरू पशुपालक आहेत किंवा मग नवीन व्यवसाय करणारे बरेच नवतरुण आहेत की त्यांना डेअरी फार्म चालू करायचा, पण तो कोणता करायचा किंवा मग त्या संदर्भात ते संभ्रमा संभ्रमात आहे. तर आज आपण त्या संदर्भात चर्चा करणार आहोत. तर गाईचा डेअरी फार्म करताना करायचा असेल तर देशी गाय ही उत्तम आहे, परंतु एक दोन गाई किंवा घरच्या पुरतं जर ठेवायच्या असेल तर त्या फक्त देशी गाईच ठेवल्या गेल्या पाहिजे. पण व्यवसायाच्या दृष्टीने विदेशी गाईच चांगल्या असतात. आणि विदेशी गाई भारतात का आला तर त्या जास्त दूध देतात म्हणूनच त्यांना भारतात आणलं गेलं. ते जर्सी असेल, एच एफ असेल, दूध जास्त देतात म्हणून त्यांना भारतामध्ये आणलं गेलेलं आहे. तर आज आपण याच जर्सी आणि एच एफ गाईची तुलना करणार आहोत की दोन्हीपैकी गाय कोणती चांगली. तर सर्वप्रथम आपण वर्णन बघूया. एच एफ गाईचं जे आहे ते त्याचा रंग हा काळसर पांढरा असतो, म्हणजे काळा पांढरा असतो. जर काळा असेल तर त्यावर पांढरे डब्बे असतात आणि पांढरा असेल तर त्यावर काळे डब्बे असतात. तर जर्सी गाईचा रंग हा तपकिरी असतो, पिवळसर तपकिरी रंगाचा असतो. तर आणि एच एच एफ गाय जी आहे ती लांब रुंद आणि चांगली भरदार असते. तर जर्सी गाय ही आकाराने एच एफ गाईपेक्षा एच एफ गाईच्या तुलनेमध्ये लहान असते आकाराने. तर दूध आता यांचं जर दुधाचा जर फरक बघितला तर एच एफ गाय जास्त दूध देते, जर्सी गाय ही एच एफ गाईपेक्षा कमी दूध देते. तसंच एच एफ गाईचं जे पीक लेवल आहे ते जास्त काळ टिकून राहतं. पीक लेवल म्हणजे काय, तर ज्यावेळेस गाईची प्रसूती होते त्यावेळेस ती दो दीड महिन्यापर्यंत तिचं दूध हळूहळू हळूहळू वाढत जातं आणि वाढल्यानंतर ते जास्त काळ टिकून राहतं, त्याला म्हणतात पीक लेवल टिकून राहणे. तर हे जर्सी गाईपेक्षा एच एफ गाईचा पीक लेवल जे आहे तर जास्त काळ टिकून राहतो. त्यामुळे दुधाच्या बाबतीत जर म्हटलं तर एच एफ गाय खूप चांगली आहे. तसंच जर फॅटचा विचार केला तर एच एफ गाईचा फॅट हा साडेतीन ते तीनच्या दरम्यान असतो, पण बहुतांश एच एफ गाईचा फॅट हा तीनच्या खालीच बसतो बऱ्याच गायींचा. शंभरापैकी एखाद्या गाईचा फॅट हा साडेतीन चार पर्यंत जातो, नसता बहुतांश गायींचा फॅट हा तीनच्या आतमध्येच असतो. तर जर्सी गाईचा फॅट हा चार ते पाचच्या दरम्यान असतो, पण बऱ्याचशा गायींचा फॅट हा साडेचार पाच असतो, तर चारच्या खाली बहुत जर्सी गाई येतच नाही. नव्याण्णव टक्के जर्सींचा जर्सी गाईचा फॅट हा चार टक्क्यापेक्षा जास्त असतो. त्यामुळे फॅटच्या दृष्टीने जर विचार केला तर जर्सी गाय ही खूप चांगली. कारण आता आपण जो डेअरी फार्म करणार आहोत तो कोणत्या एरियात करणार की म्हणजे तिथं तिथे दुधाची मागणी कशी आहे, फॅटप्रमाणे आहे की कशी आहे, त्यावर आपण हे ठरवायचं आहे. जर तुम्हाला जर फॅटप्रमाणे जर उत्पन्न करायचं असेल तर मग जर्सी गाय उत्तम, आणि जास्त दुधाचा विचार केला तर मग एच एफ गाय हे एकदम बेस्ट. तसंच त्यांचा खाद्याचा विचार केला तर एच एफ गाय जी आहे तिला खाद्य जास्त प्रमाणात लागतं तर जर्सीला कमी लागतं. आणि त्याचं आवरेज जर बघितलं तर जर्सी गाय ही कमी खाद्यामध्ये उत्पन्न थोडं जास्त देते एच एफ गाईच्या तुलनेमध्ये. त्यामुळे जर्सी गाय खाद्याच्या दृष्टीने हे एकदम रिझनेबल असते. तसंच त्यांचं इम्युनिटी पॉवरचा जर विचार केला तर एच एफ गाईची इम्युनिटी पॉवर खूप कमी असते जर्सी गाईच्या तुलनेमध्ये. तसंच हे देशी गाईच्या देशी गाईची तुलना यांच्यासोबत होऊच शकत नाही, कारण या दोन्ही गाईची रोगप्रतिकार शक्ती जी आहे तर देशी गाईच्या बरोबरीत नाहीच. त्यामुळे पण या दोन्ही गाईचा जर विचार केला तर एच एफ गाईपेक्षा जर्सी गाईची इम्युनिटी पॉवर किंवा रोगप्रतिकार शक्ती खूप चांगली असते. आणि त्यामुळे एच एफ गाईला ही रोगप्रतिकार शक्ती कमी असल्यामुळे त्यांना मस्टॅटिस, त्यानंतर थायलेरियासिस, त्यासोबतच लेमनेस लेमनेस म्हणजे लंगडण्याचं प्रमाण खूप असतं यांच्यामध्ये. तसंच रिपीट ब्रीडिंग, सतत नेहमी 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 उलट उलटत राहतात या गाई. जर्सी गाय ही कमी प्रमाणात उलटते, म्हणजे उल उलटण्याचं प्रमाण खूप कमी आहे. त्यामुळे दोन वेतातील जर अंतर बघितलं तर एच एफ गाईचं खूप जास्त असतं, तर जर्सी गाय ही दोन वेतामधील अंतर खूप कमी असतं. त्यामुळे सुद्धा जर्सी गाय ही जास्त वेत जर घ्यायचे असतील तर जर्सी गाय परवडते. तसंच पुढचा विचार केला तर यांचा जे रोगप्रतिकार शक्ती तर झालंच, त्यासोबतच दुधाचं प्रमाणही झालं. दुधाच्या तुलनेत जर्सी गाईचं दूध हे कमी प्रमाणात असतं. फॅट जर बघितलं तर जर्सी गाईचा फॅट हा जास्त असतो एच एफ गाईच्या तुलनेत. त्यासोबतच खाद्याचा जर विचार केला तर जर्सी गाईला कमी खाद्यामध्ये जास्त उत्पन्न देते. रोग रोगप्रतिकार शक्तीचा विचार केला इम्युनिटी पॉवरचा तर एच एफ गाईची इम्युनिटी पॉवर खूप कमी असते, त्यामुळे यांचा औषधांवर तसंच डॉक्टरांचा खर्च बऱ्यापैकी होतो जर्सी गाईच्या तुलनेत. जर्सी गाईला खूप कमी खर्च लागतो. तर या गोष्टींचा जर विचार करून जर आपण ठरवलं तर आपण एकतर दोन्ही गाई ठेवू शकतो. काय मिक्स, समजा तुम्ही जर वीस गाई ठेवणार असाल तर दहा गाई एच एफ आणि दहा गाई जर्सी असा सुद्धा तुम्ही डेअरी फार्म चालू करू शकता. किंवा मग तुमच्या एरियात जर दूध दूध कशा प्रकारे मागणी आहे त्यानुसार आपण ठरवू शकतो. जर फॅटच्या प्रमाणे मागणी असेल तर जर्सी गाय उत्तम, आणि जर नुसतं दूधच दुधाचीच मागणी असेल तर जास्त दूध देणारे जर म्हटले तर एच एफ गाय, कारण एच एफ गाय ही बऱ्यापैकी म्हणजे चाळीस पन्नास पंचावन्न लिटर पर्यंत जाते, तर जर्सी गाय ही वीस पंचवीस तीस लिटर पर्यंत जाते आणि जास्तीत जास्त चाळीस लिटर पर्यंत जाते. तर एच एफ गाय ही जास्तीत जास्त चांगली ब्रीड जर असलं तर साठ लिटर पर्यंत सुद्धा जाते. त्यामुळे आपण आपल्या विवेकानुसार किंवा आपल्या एरियानुसार आपण हे ठरवायचं आहे की आपण कोणत्या गाईचं डेअरी फार्म चालू करायचा. तर हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, कॉमेंट करा आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.